हाय, हॅलो, नमस्कार. हे पाहता हा व्हिडिओ आहे आपल्या नरक चतुर्थी दिवशी जेव्हा आपण सगळंच करीत होतो त्या दिवशी. तर एवढी घाई होती की मला हार विणायला रात्रीचे 10 वाजले होते. कारण दिवसभर तर तुम्ही पहा व्हिडिओ कसा केला आहे, दिवसभर अशी कामं होती. कारण दुसऱ्या दिवशी होती लक्ष्मीपूजन, लक्ष्मीपूजनची घाई असते आपल्याकडं. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी दुपारच्या आहे ना करायला सुरुवात केली होती करंजी, आणि एक साईड चकली करत होती, एक साईड करंजी करत होती. करंजीचं पीठ इथं मी भिजवायचं काम करत होते. तर हे पहा इकडे चकलीचं पण चालू आहे माझं. म्हणजे दोन्ही पण एकदम घेतलं होतं, कारण शिवांश झोपला होता आणि तो झोपला असला कीच मला करायला काहीतरी वेळ भेटतो, नाही तर नाही. तर या पद्धतीने मी करंजीचं पीठ भिजवते. माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा करून पहा. मी काय करते, करंजीला पीठ 2 वाट्या 2.5 वाट्या इतकं मैदा घेते आणि अर्धी वाटी आहे ना आपण बारीक रवा घ्यायचा. बारीक रवा नसेल तरी चालेल, तुम्ही जाड रवा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये ना 5 ते 7 चमचे इतका तूप, तेलही घातलं तरी छान होतात. मी पण तेलच वापरलं आहे इथं, कारण तुपाची करंजी शक्यतो सगळेच खात नाहीत, तर म्हणलं मी इथं तेल वापरलं आहे. तर तेल आहे असं म्हणजे घट्टसर गोळा त्याचा तयार होतो की नाही हे पाहायचं पहिलं, हातावरती घ्यायचं. गोळा जर पिठाचा मस्त बसला ना तर समजायचं तेल आपल्या मैद्याला, म्हणजे जे बनवलं आहे आपण ना मैद्याचं पीठ, त्याच्यासाठी तयार आहे करंजीच्या पिठासाठी. तर नाही बसलं तर आणखीन 2 चमचे मस्त कडकडीत मोहन करून घालायचं.
हे पहा मम्मी कस तोरण बनवते, हार बनवते.
मोहन कडकडीत असल्याशिवाय छान अशी करंजी होत नाही. आणि तसं तुम्ही करा आणि पीठ भिजवून ठेवा अर्धा तासासाठी.
किती मस्त हार बनवते
बघा तुमची करंजी महिनाभर जरी ठेवलीत ना खुसखुशीत जशीच्या तशी राहते.
बघा.
कुठंही तुम्हाला करंजी कडक होणार नाही, मऊ पडणार नाही, जशी आहे तशी करंजी.
हे
नक्की तुम्ही केव्हा बनवाल ना तेव्हा या पद्धतीने करून पहा करंजी. आता रात्रीचे माझ्याकडे वाजलेले आहेत 8-9 आणि अशी मी सजावटीचे बनवत होते.
पहा.
तर मुलीने घेतला होता मोबाईल. मला वाटलं मग मी करू का थोडा वेळ, तर तिचं चालू होतं की मग मी बनवते थोडासा व्हिडिओ.
इथं बघा.
तर ही इथं व्हिडिओ बनवत होती.
हे या पद्धतीने बनवायचे सुंदर असे दारासाठी.
तर चला पहा काय काय बडबड बडबड चालू असते मुलांची मधी मधी.
हा,
आणि नंतर रात्री
हार
आणि हे केल्यानंतर आपल्याला इथे एक एक स्टेपलर मारायचं आहे.
आहे.
संपलं याच्यातलं. हे असं स्टेपलर मारायचं. तर मी खूप सारे इथे या पद्धतीने बघा करून घेतले
बनवून घेतलेले आहेत तिने.
असं.
अरे मधूनच शिवालास.
आता एका दोरीमध्ये घालायचं, असे लावून टाकायचे. किंवा हे आहेत ना आपण सजावटीसाठी पण लावू शकतो जिथे हवे तिथे.
हम्म.
हो मागं जा मोबाईल तशीच पुढे ये बाळा, ये पुढं.
नाही बाला म्हणायचं का? ए दीदी पुढे ये का अशी. हो बाबा, तुझ्या दीदीला दीदीच म्हणते. तर हे असं बनवायचं आपण जिथे कोणती पूजा वगैरे करू ना तिथं डेकोरेशनला पण खूप छान वाटतं. म्हणजे तोरण नाही विणला तरी असंच चिकटपट्टी डबल टेप घ्यायची आणि चिटकवून टाकायचं, सुंदर असं दिसतं ते.
आणि चिटकून.
ए पिल्लू, तर हे मी आता बनवून घेतले आहे ना. कोणा बाबा? हा तू पिल्लू नाही आहेस का? मग मोठा भोका असशील तू, दुसरं काय नाही. हा गोलू, तर तू बाजूला हो, तेवढा ढोलू बाजूला हो. ओ बाबा बाजूला. हे एक आमचं पोपट असं आहे ना की हा करामती तर करतो.
की त्याला काहीच बोलायचं नाही, फक्त गोलू शिवांश एवढंच म्हणायचं.
आगाव न. हे पान कातरून घेतलं मी,
कातरायचं आणि अशी घडी मारायची.
आता ते आमच्या दीदीने मध्ये बंद केलं त्यामुळे तुम्हाला ते समजलं नाही. आता मी काय करते, चिकट टेपने चिटक ना कोरानी. हा तुलाच सांगते बाबा.
आता ही चिकट टेप
हे असं चिकटपट्टी आहे ना, माझ्याकडे डबल टेप नाही आहे आता, तर मी हे असं करून घेते. डबल टेप असेल त्याने डबल टेप येथे लावली, संपलं. हे मी डबल करते आणि मग असं करते. ते किती सेम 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 मी करून घेणार आहे. हे चार फुलं तर हे चार फुलं हे असं फुल टाकून घ्यायचं.
सेम सेम करून.
आणि हे जे आहे ते हे पहा, हे असं आलं. आता इथे काय करते मी, स्टेपलर मारते ह्याला. शिवाय नको स्टेपलर,
स्टेपलर मग शिवान
याला एक एक स्टेपलर मारून घेते, म्हणजे हे कुठेही बाहेर येणार नाही. आपण वरती लावू तेव्हा किंवा एखाद्या दोरीला लावू तेव्हा सुंदर असं राहून जाईल. तर या पद्धतीने मी करून घेणार आहे. बघू आता दाराला लावायचं की उद्या जेव्हा आपण देवीची सजावट करू डेकोरेशनसाठी तिथेही खूप सुंदर वाटणार आहे.
असं कर.
तर या पद्धतीने मी करून ठेवते, जमलं तर दाराला, नाहीतर मग डेकोरेशन.
नाहीतर
सजावट करून घ्यायची.
देवीला. बघा, हा दाखवतोय पानं. बघा, हे बघा. अरे, जवळ नको आणूस, मागे घे.
10 वाजले, 10.
आता 10 वाजले.
10 वाजले नाही, 10:30, 10:45 झाले. पप्पा यायचं, पप्पा येतील तिचे आता 11:30, 11:45पर्यंत. मुलं
नाही तर 12 वाजता.
अजून स्वयंपाक करायचं मला.
आता आहे तोच भात खायचा सकाळचा.
हा हा तो भात आणि बनवायचा नाही, एवढ्या माणसांना तेवढा पुरतो पिल्लू, बनवावा लागतो.
मग मी खाते की भात.
हा?
भात मी खाते.
अगं, तू खाशील, बाकीच्यांनी काय खायचं?
बनव चपाती भाजी, पण भात मी खाते. बघा असं, बघा कसं बनवतो.
शिवांश, नको ना राजा, थोडा वेळ थांब ना बाबा.
अरे.
आता थांबे.
तर इथे स्वराचं चाललं होतं, माझं पाय दुखतोय. तर तिचे पप्पा रात्री झोपताना ते पाय चेपत होते. तर शिवांश लागला, कारण आधी दीदीने काढलं होतं ना व्हिडिओ शूट, मग तो बसला होता घेऊन आणि त्याचं चाललं होतं, हे पहा आमचे पप्पा काय करतायत. मग ते त्याचं नेहमीच चालतं, कारण जर मोबाईल ठेवला ना त्याच्या हाताला तर तो तो घेऊनच फिरत असतो. मम्मी काय करते, पप्पा काय करतो. खूप सारे व्हिडिओ मला डिलीट मारावे लागतात. एवढे व्हिडिओ तो करून ठेवतो ना मोबाईलमध्ये, विचारायचं नाही. आणि तर त्याचं अजून तेच चाललं होतं. तेवढ्यात मी आले होते किचनमधून, तो काय करतोय ते पाहायला. तर तो चालला होता, ते बहिणीचं व्हिडिओ दाखवत होता, कारण मी बुंदी वगैरे पाडत बसली होती. मला मोतीचूरचे लाडू बनवायचे होते, त्याच्यासाठी इथं बुंदी तयार करून घेतली होती मी. आणि मग ते रात्री मला 12 वाजले बुंदी वगैरे करायला. बुंदी केली, ती पाकात टाकली आणि मग सकाळी उठल्यावरती लाडू केले होते हे.
आणि पाकात घातली नाही. आता सकाळी मी हे लाडू विणून घेतलेले आहेत, तर एवढे झालेले आहेत. तुम्हाला मी वाटी दाखवते, बेसन किती घेतलं होतं मी. ही जी छोटी वाटी आहे ना, 1.5 वाटी इतकं बेसन घेतलं होतं आणि त्या 1.5 वाटीचे एवढे असे लाडू झालेले आहेत बुंदीचे, मोतीचूरचे. तर खूप मस्त असे सॉफ्ट आणि मऊ आहेत. आता थोडेसे गरम आहेत, कारण मी ते हे पहा रसरशीत असे लाडू तयार होतात. तर इतके सुंदर लाडू होतात. तर हे पहा, विणायला पण तितकेच इझी आणि करायला पण इतके सोपे ना, तर लय भारी असे बुंदीचे लाडू होतात. तर हे आता मी बनवले आहेत. आज आहे लक्ष्मीपूजन, तर देवीच्या प्रसादासाठी संध्याकाळला बनवून ठेवले आहेत. तर पहा कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.